विनोद तावडे प्रकरण सुरू आहे पैसे वाटपाचे आरोप झालेले आहेत पैसे वाटपाचे आरोप करण्यात आलेले आहेत काय प्रतिक्रिया शांत राहा पहिले मला नीट सांगत नाही घडले कारण पैसे वाटपानाचा व्हिडिओ आलाय का समोर मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे कारण काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप कुठलं आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून कोणाच्या खिशात जात होते तर आता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग गुन्हा दाखल झाला दा गुन्हा दाखल, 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 दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे भाई कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित त्यांच्यातल्या गँगवर असू शकेल कारण काल नाशिकमध्ये यांच्या गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐक्यू माहिती आहे माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखला अरे मला ऐका जरा बोलू द्या ना मला मला बोलू द्या आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा पुरावा आहे सामान्य केल्या जातात मला तेच म्हणायचं आहे मला तेच म्हणायचं आहे की ज्या जागरूकतेने हे कटकारस्थान कपटकारस्थान जर घडलं असेल आणि उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गँगवर सुद्धा असू शकेल म्हणजे मला माहिती न मिळतं मी जे बोललो ते खरं आहे भाजप अंतर्गत भाजप भाजप अंतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल कारण काल का नाशिक मध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आले तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही बीजेपी <laughs> <ता राश्ट्री laughs> महामंत्री बीजेपी महामंत्री ऐक नाही आता हे सगळ्या महाराष्ट्र महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा आहेत म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र ठपक्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतो खंडनोडे बीजेपीचे राष्ट्रीय महामंत्री पैसे भारतीय जर एक कोणतरी एक कोणतरी या सगळ्यांचं खंडन करतो आता हा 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 शब्द खूप चांगला आहे की भाजप मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का नोट जिहाद आहे का बटेंगे और जितेंगे असं त्यांचं काही बाटेंगे और आएंगे जितेंगे आएंगे। बाटेंगे पैसा बाटेंगे और जितेंगे असं त्यांचं काही आहे का ह्याचा आता छडा लागला पाहिजे पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने पाहिलेला आहे त्याच्यामुळे काय तो, ने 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 तो में बता सर घेतली राष्ट्रीय महामंत्री एक बीजेपी के पकडे जास्त करे विनोद तावडेजी तो पीएचडी मिलनी चाहिए पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है की कहीं कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई तो उसका क्या राज है? वो बात आज सामने आई है और ये बीजेपी का नोट जिहाद है पैसा मतलब बांटेंगे पैसा बांटेंगे और हम जीतेंगे बांटेंगे और जीतेंगे ऐसा कुछ लग रहा है तो इसके ऊपर सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है ते, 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 सिर्फ सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नाही होगाना नाही कारवाई तो जरूर होंडन खंडन नाही गैरसमजुतीने ना जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं म्हणजे अत्यंत निर्घुण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला हा नुसता भ्याड हल्ला आणि त्याचा निषेध नाही कोणी हल्ला केला त्या रस्त्यातून आपोआप दगड आला कसा आला का परग्रह दगड़ आला हर की उत्तर मिलता नहीं डायरी भी पकड़ी गई जिसमें बाकायदा सबका लेखा जोखा है किसको कितना पैसे देना है किसके कहा सारे सारे सबूत लेकर कार्रवाई तो होनी चाहिए अन्यथा मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा बीजेपी की तरफ से टीप दी गई थी सर सर ये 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 शायद उनके बीच में गैंगवर हो सकता है हो सकता है बीजेपी ने अंतरूनी टिप दी होगी या मिंडे ग्रुप जो है कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब तो पकड़ ही गए थे भाग गए ऐसे सुना था मेरे पास कोई सबूत नहीं है ठीक है धन्यवाद गर्जा हिंदुस्तान चैनल सब्सक्राइब करा आ ताजा घड़ा मुड़ी जाने बेल आईकॉन वेस करा